एक मेन मुद्द्यावरती येऊया, ते म्हणजे वशीकरण. वशीकरण एक्झॅक्टली काय आहे, कशा पद्धतीने केलं जातं, जर ते सांगू शकलात तर खूप बरं होईल.
मी तुम्हाला एक जसं लेटेस्ट एक्झाम्पल देते, ठीक आहे. एक बाई आलेली, ओव्हर ऑब्सेशन वाली बाई होती, ठीक आहे. सो तिला मी विचारलं की तू याच्या आधी काही कर्मकांड करून घेतलेस का कोणाकडून, ठीक आहे, की काहीतरी केलंयस तू कोणावर तरी, एवढं नक्की आहे. सो मी तिला विचारलं की बाई त्या मुलाचं लग्न झालंय का, तो काय करतोय? शी लाईक की तो बिझनेसमॅन आहे चांगला आणि माझ्या एजनुसार लाईक दोन वर्ष छोटा आहे तो, पण मला तोच हवाय. म्हटलं किती वर्ष सोबत आहात? ती बोलली आम्ही दहा वर्ष झाले सोबत आहोत. नंतर ती एका तांत्रिकाकडे गेलेली, त्याने तिला सांगितलं की घेऊन ये, ठीक आहे. ते ती घेऊनही आली, ठीक आहे. नंतर तिच्या बॉयफ्रेंडचं रक्तही आणायला लावलं, तेही तिने अरेंज करून दिलं, त्याचं कापडही अरेंज करून दिलं. मग हे नंतर त्यांनी स्मशानात काहीतरी क्रिया केली, नंतर तो मुलगा तिच्याशी बोलायचाच बंद झाला.
तुम्ही ऐकलंच आहे की डाकिनी, शाकिनी, यक्षिणी, पिशाचिनी, है ना, भरपूर नावं ऐकली असतील तुम्ही. बट तर त्याच्यामध्ये काय होतं की लोक यक्षिणी साधना करतात, मोहिनी साधना करतात, है ना, अप्सरा साधना त्याला म्हणतात. सो असंच एक स्टोरी आहे की त्या व्यक्तीने त्याला कोणीतरी सांगितलेलं, ठीक आहे, की बाबा तुझं ना लग्न नाही होणार, तू अप्सरा साधना कर, की तुला अप्सरा जर खूप झालं हे झाली, वश झाली, ठीक आहे, तर ती तुझ्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करेल, ठीक आहे. बारा ते एकचा टाइम त्यांनी पकडला होता. त्यानंतर व्हिडिओ त्याने रेकॉर्ड करायला ठेवला. त्याने पूर्ण आधी सुरक्षा रिंगण केलं जातं, ते सुरक्षा रिंगण त्याने केलं, पूर्ण सगळं सेटअप केलं. मंत्र मोस्टली तरी दीड तासाचं होतं ते, जे पण त्याला फक्त ते डोळे बंद करून शांतपणे रिपीट करायचं होतं. पहिला एक तास त्याने शांतपणे ते वाचून घेतलं, त्याच्यानंतर त्याप्रमाणे प्रोसिजर केल्या. सो हे सगळं केल्यानंतर काहीतरी लाईट्स ब्लिंक होतात, ठीक आहे, त्या लाईट्स ब्लिंक झाल्या, त्याच्यानंतर तो किंचाळला जोरात, ठीक आहे, because त्याला असं वाटलं की कोणीतरी त्याला खेचतंय. त्याच्यानंतर त्याने जो व्हिडिओ होता तो बंद झालेला अर्धा वेळ, की नक्की काय झालं, ठीक आहे, पण त्याचा आवाज मात्र येत होता. सो त्याच्यात तो सांगतोय, ओरडतोय की बाबा कोण आहे, प्लीज मला सांगतो कोण आहे. त्याने यक्षिणीला बोलवायच्या ऐवजी तिची पिशाचिनी इन्व्हाइट केली होती.
AghorGanapati ज्यांचे भरपूर स्वरूप आहेत.
AghorGanapati.
सो आधी गुगल करायचं, मग माझ्याकडे वाद घालायला यायचं, ठीक आहे. हेरंब गणपती, हरिद्रा गणपती, उच्छिष्ट गणपती, महागणपती, नृत्य गणपती, असे भरपूर आहेत, ठीक आहे. जेवढे शोधावे तेवढे जास्तच आहेत. उच्छिष्ट गणपती जर तुम्ही बघितलं, त्यांची इमेज जर तुम्ही बघितली तर मोस्टली उच्छिष्ट चांडालिनी सोबत ते आहेत, ठीक आहे, जोडी सोबत ते आहेत. रतिक्रीडेत मग्न देवता आहे ती, लाईक गणपतीच्या मांडीवर देवी बसलेली आहे असा फोटो तुम्हाला दिसेल तिथे, ठीक आहे. ते उच्छिष्ट गणपती आहेत.
आता यांना का पूजलं जातं? सो बेसिकली तंत्र साधनेत देवी मार्ग, शक्ती मार्गावर जाताना आधी गणपतीची परमिशन लागते, ठीक आहे. सगळ्यात आधी तुमचे गुरु, त्याच्यानंतर गणपती, त्याच्यानंतर भैरव, असं असं स्टेप बाय स्टेप आहे सगळं. दक्षिणाचार राईट हँडवाला पूजा, ठीक आहे, जिथे सात्विक पद्धतीने पूजा केली जाते, आणि वामाचार म्हणजे तांत्रिक पद्धतीने पूजा केली जाते. तिथे पंचमकार खूप इम्पॉर्टंट असतात, मांस, मदिरा, मत्स्य, मैथुन, मुद्रा, ठीक आहे. सो ह्या प्रकारांमध्ये गणपतीला तर्पण करताना, तर्पण अतिशय प्रिय आहे गणपतीला, ठीक आहे. सो मदिराने काही लोक तर्पण करतात, ठीक आहे. जसं तुमचा डाऊट होता की तिथे दारू का होती, सो तिथे ठेवली जाते दारू, because ती चढवली जाते, तर्पण केलं जातं त्याचं देवताला विशिष्ट कार्यासाठी, ठीक आहे. असं उगाचच नाही कोणीही करू शकत, दीक्षित व्यक्तीच हे सगळं करू शकतो, ठीक आहे. Then उच्चिष्ट गणपती का खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत? Because left over त्यांना प्रोव्हाइड केलं जातं.
नमस्कार, AaplaUniqueKattaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत विद्या मोरेताई आणि त्या आपल्याला ज्या कुंडली असते त्या कुंडलीबद्दल माहिती देणार आहेत. तर मग आपण आज विद्याताईंना विचारूया त्यांच्या प्रोफेशनबद्दल, त्या थोडीशी माहिती देतील. तर ताई सांगा.
Hello, thank you so much की मला इन्व्हाइट केलं. मला खूप छान वाटलं इथे येऊन. सो बेसिकली माझ्याबद्दल जाणून घ्यायचं म्हटलं तर मी एक ॲस्ट्रोलॉजर आहे. आठ वर्ष या फील्डमध्ये काम करतेय. त्यानंतर भरपूर ॲप्लिकेशन्सवरही आहे. Then वास्तू म्हणा किंवा न्यूमरोलॉजी म्हणा किंवा तंत्र म्हणा, भरपूर गोष्टी, ठीक आहे. होम हवन पासून सगळं इथे अवेलेबल आहे. सो हे सगळं मी करत असते ऑलमोस्ट. सो चोवीस तास हेच असतं माझं प्रोफेशन.
तर ताई आम्हाला असं विचारायचं आहे, म्हणजे सर्वांनाच हा क्वेश्चन आहे की आजकाल सगळे बोलतात राहू दशा असते, राहू आपल्या घरात आल्यानंतर, घरामध्ये आल्यानंतर की प्रॉब्लेम्स होतात, मग त्या सर्व गोष्टींचं काहीतरी सोल्युशन असतं का?
राहू केतू हे दोन ग्रह खूप इम्पॅक्ट टाकतात तुमच्या चार्टमध्ये. बेसिकली राहू हा इन्फ्लुएन्स वाला प्लॅनेट आहे, तो छायाग्रह आहे. त्याचा प्लॅनेटरी पोझिशन्स मध्ये असं मोस्टली असं काही स्थान नाहीये, पण तरी तो खूप महत्वाचा घटक आहे because तो आपल्याला फ्युचरिस्टिक पर्पज किंवा कितीपर्यंत डेप्थ पर्यंत आपण विचार करू शकतो ही क्षमता प्रोव्हाइड करतो. इव्हन मीडिया रिलेटेड सेक्टर जे आहे ते पूर्ण राहूच आहे, त्याला मायाजाल म्हटलं जातं. सो it's a राहू, ठीक आहे. सो फर्स्ट हाऊस म्हणा किंवा फोर्थ हाऊस म्हणा किंवा सेव्हन्थ म्हणा किंवा नऊ नववं घर म्हणा कुंडलीचं, इलेव्हन्थ हाऊस, तर असे भरपूर ग्रह जे फिरतायत. तसं राहू अठरा वर्षाची एक महादशा असते राहूची, ठीक आहे. सो फर्स्ट हाऊस मध्ये तो इम्पॅक्ट करेल की तुमच्या डोक्याला, तुमचं माइंड स्टेबलच नाही होऊ देत तो, ठीक आहे. तो कंटिन्युअसली तुम्हाला ओव्हर थिंकिंग करण्यासाठी प्रवृत्त करतो. मग सेल्फ डाऊट झोन म्हणा की आपण इथेच का आहोत, एक्झिस्टन्स काय आपला, हे प्रश्न निर्माण होतात. Third house, third house communication असतं, ठीक आहे, कनेक्शन्स असतं. तर थर्ड हाऊसमध्ये तो असल्यावर खूप जास्त गेन्सही द्यायला सुरुवात करतो.
ठीक आहे. फिफ्थ हाऊसमध्ये पार्टनर सोबत तुम्ही लॉयल नाही राहणार, हा पण प्रॉब्लेम असतो. सेव्हन्थ हाऊसमध्ये जे पार्टनरशिप आणि मॅरेजचा हाऊस आहे तिथेही तो असल्यावर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर होण्याचे हाय चान्सेस असतात. ही चॉईस असते, it's a decision असतं की अफेअर करायचे का नाही, बट राहू इन्फ्लुएन्स करतो नक्की. Then नवव्या घरात पण तो थोडीफार ग्रोथ थांबवतो, अकराव्या घरात तो गेन्स देतो, पण तुम्हाला थोडंसं डबल जे म्हणतात आपल्याला की बाबा दोन नंबरचे कामं तुम्हाला येतील, तीही तुम्हाला करावी लागतील, असं प्रमाणात तो तुम्हाला देत असतो, त्याचे प्रभाव चालू असतात.
तर ताई, हा विषय झाला राहूचा. आता राहू आला म्हणजे बट ऑब्वियस आहे केतूसुद्धा आला.
हम्म.
मग केतूवरती सुद्धा आपण याच प्रकारे काम करायचं की काही दुसऱ्या पद्धतीने त्याला हँडल आउट केलं जातं?
ओके, केतू हा जो ग्रह आहे, लोक त्याला म्हणतात की तो डिटॅच करतो किंवा कार्मिक लेसन्स देतो किंवा वेगळंच काहीतरी म्हणजे थोडंसं लोनलीनेस फील करून देतो तुम्हाला, ठीक आहे. पण त्याचा प्रत्येक जे हाऊसेसवर वेगळा इम्पॅक्ट आहे. फर्स्ट हाऊसमध्ये केतू असेल तर माणूस बुद्धीने काम नाही करणार, तो हार्ड वर्क जास्त करेल. पण लोक म्हणतात की बाबा केतूमुळे डिटॅचमेंट येते, पण असं नाहीये, ठीक आहे, एवढं नाहीये, because past लाईफमध्ये ते काम तुम्ही ऑलरेडी केलेलं आहे, ठीक आहे. For example seventh house Ketu, seventh house Ketu म्हणतात की मॅरेज ब्रेक होतात किंवा वेगळंच असं काहीतरी उत्पन्न होतं किंवा अफेअर निघतं, असं काही नाही होत, ठीक आहे. एक तर तुम्हाला स्पिरिच्युअल पार्टनर मिळेल, प्लस तुमचं कार्मिक कलेक्शन कनेक्शन असेल, ठीक आहे, because कार्मिक सोलमेटच तुम्हाला मिळतो केतू जर सेव्हन्थ मध्ये असेल तर, ठीक आहे. आणि ते तुम्ही आधीच ऑलरेडी उपभोगलं आहे तुमच्या पहिल्या जन्मात, पूर्वजन्मात, म्हणून तुम्हाला आता मॅरेजवर जास्त फोकस करायची गरज नाहीये. त्यामुळे ज्यांचा राहू फर्स्ट हाऊसमध्ये आणि केतू सेव्हन्थ मध्ये असतो त्या लोकांचं लव्ह मॅरेज असतं mostly. But main thing is की त्यांना जास्त खूप ओढ असते लग्नाची की मला लग्नच करायचं, लग्नच करायचं. त्यांनी जर तिथून थोडंसं फोकस हलवला आपला की बाई नाही करायचंय मला, तर त्यांचं लगेच लग्न होऊन जाईल. प्लस तो एट हाऊसमध्ये जर असला, एट हाऊस असेल गुप्त ज्ञान असतं तुमचं, ठीक आहे, मृत्यूही असतो. केतू मोक्षप्राप्तीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुमच्या तंत्र साधना किंवा बाकी ज्या साधना आहेत, योग साधना, मंत्र साधना, इथे जर तुम्ही थोडंसं जास्त लक्ष दिलं तर तो तुम्हाला खूप जास्त भरपूर काही तुमचं पूर्ण चार्ट चेंज करून जाईल, एवढा प्रभावी आहे केतू, ठीक आहे. प्लस एट हाऊसमध्ये ज्याचा केतू असेल त्या व्यक्तीच्या घरात कुत्रा येणार म्हणजे येणार, दिस is the fact, की ते येणारच. आणि केतूचा उपाय जर म्हणाल तर बाबा तुम्हाला कॉन्शियसनेस मध्ये येणं खूप गरजेचं आहे, ठीक आहे. त्यामुळे मेडिटेशन केलंच पाहिजे पहिलं तर हे, ठीक आहे. सेकंड is की लाईक तुम्ही शिव शिवभक्ती करा, इथेही तोच उपाय लागू होतो की शिवभक्ती is a very important, ठीक आहे. किंवा तुम्ही स्वामी किंवा दत्तगुरूंना पूजू शकता किंवा साधना मार्गासाठी तुम्ही दत्तगुरूंकडे जाऊ शकता.
जसं आता आपण राहू आणि केतूबद्दल डिस्कशन केलं, तर मग आता आपण डिरेक्टली एक मेन मुद्द्यावरती येऊया, ते म्हणजे वशीकरण. वशीकरण एक्झॅक्टली काय आहे, कशा पद्धतीने केलं जातं, जर ते सांगू शकलात तर खूप बरं होईल. सेकंड थिंग, ते केल्यामुळे एक्झॅक्टली त्या माणसासोबत पण काय होतं आणि जो करतो त्याच्यासोबत पण काय होतं, याचं थोडंसं आम्हाला एक्सप्लेनेशन द्या.
ओके.
तर मी तिला विचारलं, जेव्हा तिचा चार्ट आला माझ्याकडे, मी तिला पहिल्यांदाच विचारलं, because first हाऊसमध्ये तिच्या शुक्र आणि मंगळ सोबत होते. शुक्र पॅशनेट आहे आणि मंगळ थोडासा अग्रेसिव्ह असतो, ठीक आहे. सो अशा लोकांकडे भरपूर ऑप्शन्स असतात नेहमी लाईफमध्ये, भले ते पार्टनरचे असू देत किंवा कोणा कोणतेही असू देत, ठीक आहे, करिअर रिलेटेड सुद्धा. सो मंगळ तिचा वीक होता, शुक्र तिचा खूप जास्त प्रभावी होता. सो आपण असं म्हणू शकतो की बाबा ती खूप जास्त ओव्हर ऑब्सेशन वाली बाई होती, ठीक आहे. सो तिला मी विचारलं की तू याच्या आधी काही कर्मकांड करून घेतलेस का कोणाकडून, ठीक आहे, की काहीतरी केलंयस तू कोणावर तरी, एवढं नक्की आहे. तर शी is like की हां, माझा ना एक बॉयफ्रेंड आहे, तर मला ना तो मुलगा खूप आवडतो. तिचा स्वतःचा डिवोर्स झालेला आहे, ठीक आहे. सो मी तिला विचारलं की बाई त्या मुलाचं लग्न झालंय का, तो काय करतोय? शी is like की तो बिझनेसमॅन आहे चांगला आणि माझ्या एजनुसार लाईक दोन वर्ष छोटा आहे तो, पण मला तोच हवा आहे. म्हटलं किती वर्ष सोबत आहात? ती बोलली आम्ही दहा वर्ष झाले सोबत आहोत. म्हटलं तिथून काही नाहीये का? ती बोलली की नाही, माझं थोडंसं मी कॅथलिक आहे आणि तो मुलगा प्रॉपर गुजराती आहे, त्यामुळे नाही होऊ शकत. सो घरचे मान्य नाही करत आहेत. मग तिला विचारलं मी की बाबा काय एवढं ऑब्सेशन होण्यासारखं काय की तू एवढं सगळं केलंय? Because तिने मला प्रॉपर स्टोरी सांगितल्या आहेत की ते अफर्मेशन्स येतात तिथून स्टार्ट झालं होतं की अफर्मेशन लिहिते बाई, कोड नंबर टाकते दंडावर वगैरे, असं हातावर लिहिते, शुक्र पर्वतावर लिहिते, अत्तर लावते, सगळ्या रेमेडीज ज्या जेवढ्या करतात तेवढ्या सगळ्या ती करून बसलीये. नंतर ती एका तांत्रिकाकडे गेलेली, त्याने तिला सांगितलं की घेऊन ये, ठीक आहे, ते ती घेऊनही आली, ठीक आहे. नंतर तिच्या बॉयफ्रेंडचं रक्तही आणायला लावलं, तेही तिने अरेंज करून दिलं, त्याचं कापडही अरेंज करून दिलं. मग हे नंतर त्यांनी स्मशानात काहीतरी क्रिया केली. नंतर तो मुलगा तिच्याशी बोलायचाच बंद झाला, ते उलटच झालं मेन म्हणजे. नंतर मग तिथून मग दीड लाख रुपये द्या तुम्ही आम्हाला, मग आम्ही करून देतो, आम्ही वेगळंच काहीतरी करतो. परत असं दोन वेळा झालं. अडीच लाख रुपये त्या माणसाने खाल्लेत तिचे, ठीक आहे. त्याच्यानंतर मग परत तोच मंदपणा चालू आहे तिचा की मला हेच करायचंय, मला तो पाहिजेच माझ्या वशमध्ये, मी काय करू काय करू असं करत, ठीक आहे. सो अशा गॉन केसेस आहेत, ठीक आहे, की ज्या काहीही कोणत्याही थराला जाऊ शकतात, त्यांचं काही सॉल्युशन नाहीये, ते हेच करत राहणार आणि लोक त्यांना फसवतच राहणार. दुसरी केस अशी होती की माझी स्वतःची मैत्रीण होती, ठीक आहे. लोक म्हणतात की पाळीने पण आपण कोणाला चारलं तर ते वशमध्ये होतात लोक, ठीक आहे. सो हा मी ऐकत आली आहे, ठीक आहे. लोकांचे कितीही विरोध असू दे की असं काही नसतं, पण असं एक्झिस्ट करतं. Then ते खाल्ल्यानंतर तिचा तो बॉयफ्रेंड आहे तो थोडासा विचित्र वागायला लागला, ती जे म्हणाल ते ऐकायला लागला, म्हणजे ती म्हणते उठ तर उठेल, बस म्हणते तर बसेल, असा प्रकार सुरू झाला. आणि हे म्हणजे दर्गा वगैरे जाऊन, दर्गा म्हणा किंवा छोटे छोटे तांत्रिक जे असतात त्यांच्याकडे जाऊन ती सुपारी आणायची, कुठे लवंगा आणायची भिजवलेल्या, कुठे वेगळंच काहीतरी मध्ये मिक्स करून खाऊ घालायची, ठीक आहे. सो ते मुळे त्यामुळे वशीकरण वगैरे होत होतं. पण हा प्रभाव तीन महिन्यानंतर परत कमी व्हायचा, परत ती चारायची, परत तो जास्त व्हायचा. मग असं चालून चालून तो मुलगा ब्रेन डेड झालाय भाई आता.
ना तिला नोकरी उरली आहे, तिचं नुकसान झालंय. ठीक आहे, ते दोन्ही व्यक्ती काहीच नाही करत, घरातच बसून आहेत, त्यांचं करिअर डेड आहे. आणि ज्यांच्यासोबत तो हा प्रयोग झालेला आहे ते लोक ऑब्व्हियसली डबघाईला आलेत, त्यांच्याकडे पैसा नाही उरलाय, काहीच नाही उरलंय, ब्रेनच नाही चालत आहे. तर एवढं घातक आहे, कोणाच्या जीवाशी पण जाऊ शकतं. त्यामुळे हा प्रकार नाही करायचा. Then जे वशीकरण म्हणतात, माझ्याकडे तर प्लीज नका येऊ वशीकरणसाठी, मी नाही करून देत. ठीक आहे, पहिलं तर हे. Then तुम्ही कोणाकडे जातही आहात तर त्या व्यक्तीवरही ते उलटतं. ठीक आहे, पती पत्नी आहेत, दंपती आहेत, अगर आपण त्यांच्यावर हा प्रयोग करतोय तर ठीक आहे, ती वेगळी गोष्ट आहे, because ते बंधनात आहेत, त्यांना वेगळं व्हायचं नाहीये, लग्न सेव्ह करायचंय. पण हे जे आता नवीन जे चाललंय ना की जनरेशन वाईज की मला हे करायचंच आहे, मला तो व्यक्तीच पाहिजे, ते कार्मिक लेसन आहेत ना, ते कार्मिक लेसन का नाही घेत तुम्ही? ते पाहिजेच कशाला, एवढं ऑब्सेशन का? मिळवल्यावर काय मिळणार आहे ते पण नाही विचार करत. त्यानंतर अजून एक होतं, एक मुलगी होती, तिचे आई वडील तिला मारायचे. ठीक आहे, तर तिला ना म्हणजे तिच्या आईला असं होतं की माझी मुलगी ना माझ्या वशमध्ये पाहिजे. ठीक आहे, ती पण एका तांत्रिकाकडे गेली, हे बाबा असतात त्यांच्याकडे जातात घरी बसलेले. सो तिथे गेल्यानंतर मग त्यांनी तिला ना विडा वगैरे दिला की मुलीला खायला घाल म्हणून, आणि त्या बाईने तो खाऊ घातला तिला. ठीक आहे, ती मुलगी ॲबनॉर्मल वागायला लागली. ठीक आहे, काही दिवस तिने ऐकलं, एकदम शांत झाली, तिचं अग्रेशन कमी झालं आणि अचानकपणे मग तिला झटके यायला लागले. त्यातच आपण तो म्हणतो की चेडा हा प्रकार हा पण करण्यात आला त्याच्यानंतर, आणि त्यानंतर आता पूर्ण कुटुंबच उद्ध्वस्त झालंय. आईने आत्महत्या केली लिटरली घरात, आणि त्या मुलीचं तर बाबा ती एका कोपऱ्यात बसलेली असते, ती काहीच नाही, तिला मेंटल असायलम मध्ये भरल्यात. ही रिसेंट केस आहे.
एखाद्या व्यक्तीवरती वशीकरण झालंय हे आपल्याला कसं कळून येतं?
ओके, सी, पहिले तर तुमचा चार्ट जो आहे, ठीक आहे, कुंडलीनुसार तुमच्या लाईफमध्ये काही होत नाही, हे पहिलं सिम्पटम. दुसरं, त्या व्यक्तीला कळत असतं की नेगेटिव्ह ऑब्सेशन सुरू आहे, भले ती समोरची व्यक्ती कितीही नेगेटिव्ह असू देत, ठीक आहे, म्हणजे मारू देत, शिव्या देऊ देत, तरी त्या परत जावं असं वाटतंय, घडी घडी त्या व्यक्तीकडे परत जावं असं वाटतंय. मग समजून जायचं की बाबा तुमच्यावर काहीतरी गेलंय. Then art of लिव्हिंगचे सेशन्स होतात, ठीक आहे, फ्रीमध्ये होतात. सो तिथे सांगितलं जातं की तुमच्या नखांमध्ये आणि तुमच्या केसांमध्ये एनर्जी असते, ठीक आहे. सो त्यासाठी काय करायचं, दर शनिवारी म्हणा किंवा कोणताही वार जो तुम्हाला बेटर असेल, तुमचे नख कापायचे किंवा तुमचे केस छोटेसे कट करून घ्यायचे किंवा गुंता निघतो तेव्हा असतात तो केस उरलेले, ते जाळायचे. करपलेला वास वेगळा असतो, पण हा जो वास आहे तो खूप उग्र प्रमाणात तुम्हाला दिसून आला तर मग समजायचं की प्रॉब्लेम आहे काहीतरी, ठीक आहे. Then वास्तुदोषही असतो, ठीक आहे, काही काही ठिकाणी. सो डिपेंड्स की नक्की तुम्हाला ऑब्सेशन वाला दोष होतोय का घरात तुमचा पैसा टिकत नाही का वेगळंच काहीतरी फील होत आहे, ते नेगेटिव्हिटी वेगळी, ठीक आहे, ते घरात कळतं, ऑरा वगैरे डिटेक्ट होतं, ते कळतं. पण हे जे वशीकरण वाला आहे त्याच्यात ऑब्सेशनच जास्त होत.
बरं, हे झालं वशीकरण. ओळखायचं कसं ते पण तुम्ही सांगितलं. मग एखादा जर एखादा नॉर्मल माणूस, साधा एखादा मुलगा असो किंवा एखादी मुलगी असो किंवा अजून कोणी असो, तो जर याच्यामध्ये अ- अडकला असेल तर त्याने त्याच्यातून बाहेर कसं यायचं हे पण जरा सांगा.
ओके, सो याच्यासाठी आपण करूया बाबा बगलामुखीचं हवन. ठीक आहे, बगलामुखी हवन तुम्ही करू शकता, नवचंडी करू शकता, भरपूर गोष्टी आहेत. महामृत्युंजय होम पण करू शकता, दस महाविद्या हवनही करू शकता. ठीक आहे, हे हवन तुम्हाला प्रॉपर बसून तिथे करावे लागतील, because हवनाचं जे हे आहे आपल्या हिंदू संस्कृतीत जे आहे की बाबा मंत्र साधनापेक्षा हवनाला खूप जास्त इम्पॉर्टन्स दिला जातो.
आहो.
ठीक आहे, सो त्यानुसार तुम्ही प्लीज ते करून घ्या. शतचंडी आहे, नवचंडी आहे, ते केल्यानंतर I don't like things काही प्रॉब्लेम उरेल तुमच्या लाईफमध्ये, पण त्या बाबा बिबांकडे प्लीज नका जाऊ. ठीक आहे, कम्प्लीट प्रॉब्लेम त्याच्यानेच तुमचा सॉल्व्ह होईल. सो तुम्हाला जोही योग्य वाटतोय व्यक्ती त्याच्याकडे जा, ते पूजा हवन करून घ्या, सिम्पल, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. तुम्ही ऐकलंच आहे की डाकिनी, शाकिनी, यक्षिणी, पिशाचिनी, है ना, भरपूर नावं ऐकली असतील तुम्ही. बट बेसिकली काय आहे माहितीये का, डाकिनी शाकिनी ज्या आहेत, ठीक आहे, त्या अशा लो एंटिटीज आहेत, मोस्टली या सगळ्याच लो एंटिटीज आहेत, ठीक आहे, ज्यांची पूजा केली जाते. ठीक आहे, ते पण कधी ग्रामदेवता असेल, ठीक आहे, तर तिथे पण ते होतं, त्याचीही पूजा केली जाते, तिथेही डाकिनी शाकिनी इन्व्हॉल्व्ह असतात. सो हे जे गणरूपी म्हणतो आपण, देवीचे गण आहेत, देवाचे गण आहेत, त्याच्यात सगळ्यात लो लेवलची एंटिटी असते ते हे सगळे असतात. तर त्याच्यामध्ये काय होतं की लोक यक्षिणी साधना करतात, मोहिनी साधना करतात, है ना, अप्सरा साधना त्याला म्हणतात. सो असंच एक स्टोरी आहे की त्या व्यक्तीने त्याला कोणीतरी सांगितलेलं, ठीक आहे, की बाबा तुझं ना लग्न नाही होणार, तू अप्सरा साधना कर, की तुला अप्सरा जर खूप झालं हे झाली, वश झाली, ठीक आहे, तर ती तुझ्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करेल. ठीक आहे, मग त्या व्यक्तीने काय केलं, तो बसला, ठीक आहे, रात्रीचा बारा ते एकचा टाइम त्यांनी पकडला होता. त्यानंतर व्हिडिओ त्याने रेकॉर्ड करायला ठेवला. त्याने पूर्ण आधी सुरक्षा रिंगण केलं जातं, ते सुरक्षा रिंगण त्याने केलं, पूर्ण सगळं सेटअप केलं. मंत्र मोस्टली तरी दीड तासाचं होतं ते, जे पण त्याला फक्त ते डोळे बंद करून शांतपणे रिपीट करायचं होतं. पहिला एक तास त्याने शांतपणे ते वाचून घेतलं, त्याच्यानंतर त्याप्रमाणे प्रोसिजर केल्या, म्हणजे कुंकू म्हणा, भरपूर असं विचित्र साहित्य, पाली पालीची शेपटी, बेडकाचं काय ते हृदय, है ना, अशा भरपूर घाणेरड्या गोष्टी तिथे होत्या. सो हे सगळं केल्यानंतर काहीतरी लाईट्स ब्लिंक होतात, ठीक आहे, त्या लाईट्स ब्लिंक झाल्या, त्याच्यानंतर तो किंचाळला जोरात, ठीक आहे, because त्याला असं वाटलं की कोणीतरी त्याला खेचतंय. त्याच्यानंतर त्याने जो व्हिडिओ होता तो बंद झालेला अर्धा वेळ, की नक्की काय झालं, ठीक आहे, पण त्याचा आवाज मात्र येत होता. सो त्याच्यात तो सांगतोय, ओरडतोय की बाबा कोण आहे, प्लीज मला सांगतो कोण आहे. त्याने यक्षिणीला बोलवायच्या ऐवजी तिथे पिशाचिनी इन्व्हाइट केली होती. आणि त्याच्यानंतर थोडा वेळ झाल्यानंतर संभोग क्रियेनंतर ती त्याला त्याचे प्राण घेऊन गेली.
हे एवढं घातक होतं लिटरली, ते कळलं पण नाही. लिटरली बॉडीमधून रक्त शोषून घेतलं होतं. पोस्टमॉर्टम करायला माणूस फाडतात चिरतात तेव्हा रक्त निघतं, काहीच नाही निघालं. सो हे खूप जास्त डेंजरस बघितलं होतं मी पहिल्यांदा. आणि तो व्हिडिओ जेव्हा आम्ही बघितलेला तेव्हा आम्हाला कळलेलं की बाई काहीतरी लोच आहे, खूप घाण काहीतरी झालेलं आहे इथे. सो अजूनही ती जागा अफेक्टेड आहे, ठीक आहे. अजूनही तिथे रात्रीचे भास होतात. एक व्यक्ती येतो आणि साठ पूर्ण नॉर्मल सूट वूट मध्ये येतो बरं का त्या फ्लॅटवर, आणि रात्रीचं बारा ते एकच्या दरम्यानच येतो तो. साडी घालतो, चष्मा वगैरे लावतो, लाली लिपस्टिक लावतो, तिथे नाचतो तो भरपूर वेळ. नंतर परत दोन तास झाले का लाईट्स ऑफ होतात, तो कपडे घालतो त्याचे आणि परत खाली येतो. हे असं सतत चालू आहे, अजून सुद्धा चालू आहे. पण कोणाला विचारायची हिंमत नाही होते की बाई काय चाललंय, कोण आहे.
एक असा क्वेश्चन होता की गणपती जो असतो नॉर्मली आपण जसं आता गणपती येणारच आहेत ऑगस्टमध्ये, तर आता जसं गणपती जे आपण पूजा करतो ते एक नॉर्मल गणपती, आणि एक असतो जो वेगळ्या पद्धतीने पूजला जातो, त्याला ॲक्च्युली काय म्हणतात?
हम्म. AghorGanapati, ज्यांचे भरपूर स्वरूप आहेत.
AghorGanapati. बरोबर, मग त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
हम्म. ओके, तर तुम्ही मोस्टली नॉर्मल गणपतीबद्दल ऐकलंच असेल, तुम्ही नेहमी पूजता वगैरे, बट तंत्र साधनेत असताना तुम्हाला गणपतीचे भरपूर प्रकार दिसतात. ठीक आहे, हेरंब गणपती, हरिद्रा गणपती, उच्छिष्ट गणपती, महागणपती, नृत्य गणपती, असे भरपूर आहेत. ठीक आहे, जेवढे शोधावे तेवढे जास्तच आहेत. सो आधी गुगल करायचं, मग माझ्याकडे वाद घालायला यायचं. ठीक आहे, उच्छिष्ट गणपती जर तुम्ही बघितलं, त्यांची इमेज जर तुम्ही बघितली तर मोस्टली उच्छिष्ट चांडालिनी सोबत ते आहेत. ठीक आहे, जोडी सोबत ते आहेत. रतिक्रीडेत मग्न देवता आहे ती, लाईक गणपतीच्या मांडीवर देवी बसलेली आहे असा फोटो तुम्हाला दिसेल तिथे. ठीक आहे, ते उच्छिष्ट गणपती आहेत. आता यांना का पूजलं जातं? सो बेसिकली तंत्र साधनेत देवी मार्ग, शक्ती मार्गावर जाताना आधी गणपतीची परमिशन लागते. ठीक आहे, सगळ्यात आधी तुमचे गुरु, त्याच्यानंतर गणपती, त्याच्यानंतर भैरव, असं असं स्टेप बाय स्टेप आहे सगळं. सो उच्छिष्ट गणपती पूजला का पूजतात? मोस्टली जर तुम्हाला ललिता त्रिपुर सुंदरीची साधना करायची असते किंवा जर बगलामुखी साधना करायची असते तर उच्छिष्ट गणपती पूजला जातो. महागणपती का पूजले जातात? Because तिथे ललिता त्रिपुर सुंदरी अगेन ती देवी येते, त्याच्यानंतर भुवनेश्वरी येते, छिन्नमस्ता येते. ठीक आहे, या सगळ्या देवतांची परमिशनसाठी ह्या गणपतींना पूजलं जातं. हेरंब गणपती, हरिद्रा गणपती छिन्नमस्तासाठी पूजले जातात. ठीक आहे, म्हणजे आधी त्यांचं आवाहन करणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्यांचा पण मोस्टली तंत्र साधनेत भरपूर प्रकार येतात, मंत्र साधना, तंत्र साधना. तर तंत्र साधनेत सुद्धाही प्रकार आहेत, ठीक आहे. वामाचार पद्धती म्हणा, कौलाचार पद्धती म्हणा, मिश्राचार, दक्षिणाचार या सगळ्या येतात. दक्षिणाचार राईट हँडवाला पूजा, ठीक आहे, जिथे सात्विक पद्धतीने पूजा केली जाते. आणि वामाचार म्हणजे तांत्रिक पद्धतीने पूजा केली जाते. तिथे पंचमकार खूप इम्पॉर्टंट असतात, मांस, मदिरा, मत्स्य, मैथुन, मुद्रा, ठीक आहे. सो ह्या प्रकारांमध्ये गणपतीला तर्पण करताना, तर्पण अतिशय प्रिय आहे गणपतीला, ठीक आहे. सो मदिराने काही लोक तर्पण करतात, ठीक आहे. जसं तुमचा डाऊट होता की तिथे दारू का होती, सो तिथे ठेवली जाते दारू, because ती चढवली जाते, तर्पण केलं जातं त्याचं देवताला विशिष्ट कार्यासाठी, ठीक आहे. असं उगाचच नाही कोणीही करू शकत, दीक्षित व्यक्तीच हे सगळं करू शकतो, ठीक आहे. Then उच्चिष्ट गणपती का खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत, because left over त्यांना प्रोव्हाइड केलं जातं. म्हणजे एक आपण मंत्र जेव्हा करतो, जेव्हा आपण हवन करायला बसतो, आपण नॉर्मल स्वाहा करतो, ठीक आहे. स्वाहा त्यांचा जो मूळ मंत्र आहे त्याच्यात स्वाहा आहे लिहिलेलं, ठीक आहे, जो दीक्षित मंत्र आहे. सो स्वाहा म्हणजे काय, तो देवीला अर्पण असतो, जेही त्यांच्या थ्रू येतं ते देवीकडून पूर्ण केलं जातं, असं आहे ते. सो तिला उच्चिष्ट चांडालिनी पण म्हणतात किंवा तिला नीलसरस्वतीही म्हणतात, तिला मातंगीही म्हटलं जातं, जी वाणीची कारक असते. सो ते रतिक्रीडेत मग्न असल्यामुळे तुमचे जे काही मनोकामना आहेत ते पटकन पूर्ण करतात आणि निघून जातात. हा रूल आहे. आणि त्यांना नेहमी तुमच्या घासातला घासच द्यावा लागतो, तुमचा उष्टा घास, म्हणून ते उच्छिष्ट असं नाव पडलंय. बेसिकली ती स्टोरी खूप वेगळी आहे की देवतांना असुर त्रास देत होते, मग त्या देवताचं असं, त्या राक्षसाचं असं होतं की बाबा त्याला रतिक्रीडेत मग्न असलेला व्यक्तीच मारू शकतो. तेव्हा गणपतीजी पुढे आले आणि देवीला आवाहन केलं, त्याच्यानंतर मग ते उच्छिष्ट गणपती म्हणून आले. सो महागणपती म्हणा किंवा हेरंब हरिद्रा गणपती म्हणा, हे सगळे एंड ऑफ the day उच्छिष्ट गणपतीच आहे. आता कलयुगात धूम्रकेतू म्हणून एक गणपती येणार आहे, सो तोही तांत्रिक फॉर्म ऑफ गणपतीच आहे, बिफोर कली जन्म.
काही जसं आपण ऐकलं की आजकाल बगलामुखी साधना ही जास्त केली जाते, मग बगलामुखी ॲक्च्युअलमध्ये नक्की काय आहे, म्हणजे कशासाठी केली जाते?
सी, बगलामुखी ना अष्टमहा, ऑब्व्हियसली ज्या जसं महाविद्या त्यातली आठवी देवी आहे, ठीक आहे. ती स्तंभनासाठी खूप जास्त फेमस आहे. म्हणून तिथे कोर्ट केस म्हणा किंवा आता जे युद्धही आपलं होत होतं, ठीक आहे, पाकिस्तानसोबत जे युद्ध होत होतं तिथे भरपूर सगळ्या लोकांनी मिळून नलखेडा इथे हवन केलंय, ठीक आहे, की हे युद्ध थांबावं किंवा काही व्हावं, असं आपली धार्मिक मानसिकता आहे, त्यामुळे आपण त्या म्हणू शकतो की त्यामुळे थांबलं असेल. सो ती स्तंभनची देवी आहे, तिला तेव्हाच विष्णूंनी तिला बोलवलं होतं, because खूप जास्त अतिचार, खूप जास्त असुरी शक्ती वगैरे यांचा प्रभाव जास्त होता. ती तेव्हा प्रकट झाली तेव्हा स्तंभनासाठी, म्हणजे थांबवून देणं प्रत्येक गोष्टी जे वाईट आहे त्याला थांबवणं. सो कलयुगात ती सगळ्यात जास्त आहे, because famous का होतीये की आता ऑब्व्हियसली तुम्हाला कळतच आहे की भरपूर गोष्टी वाढतात, भ्रष्टाचार म्हणा, भरपूर जे तांत्रिक लोक आहेत, खोटं बोलणं किंवा विचित्र विविध प्रकार जे होत आहेत सध्याच्या काळात, सो ते थांबवण्यासाठी तिची उपासना करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, आणि ती खूप प्रभावी आहे आणि लवकर इफेक्ट देते एवढं आपण म्हणू शकतो. त्यामुळे ही दशमहाविद्यातली अष्टमहाविद्या खूप जास्त प्रचलित होणार, अजूनही फेमस होईल ती. मग ते हवन वगैरे सगळं खूप जास्त प्रमाणात केले जातील आतापासून. ठीक आहे, आपण ऑब्सेशन बद्दल खूप ऐकलंय, पण माझ्याकडे ना एक खूप भारी स्टोरी बरं का ऑब्सेशन वाली, की माझा एक फ्रेंड होता आणि तो पॉडकास्टरच आहे. ठीक आहे, कॉन्ट्रोवर्शियल पॉडकास्ट बनवत असतो. मी आधी काम करत होते because त्याला गरज होती की बाबा कोणीतरी त्याला हेल्प हवी होती, म्हणून मी तिथे काम करत होते. सो पहिले मला वाटलं की बाबा देवदेव खूप करते हे व्यक्ती, तर्पण वगैरे करते, तंत्र वगैरे मध्ये आहे, साधना करतेय. सो की वा यार किती चांगला मित्र आहे माझा, खूप भारी खूप भारी. सो त्यानंतर मग काय झालं, तो अचानक ना आम्हाला आशीर्वाद द्यायला लागला. ठीक आहे, की तथास्तु, तुझं सगळं काम होऊ दे, तुझं असं सगळं होऊ दे. आम्हाला वाटायचं की ठीक आहे, तो साधना मार्गात आहे, त्यामुळे त्याला काही असं वाटत वाटत असेल किंवा तो आमच्याबद्दल प्रिडिक्ट पण करायचा. ठीक आहे, टीम होती अशी. सो माझ्याबद्दल वेगळं काहीतरी सांगणार तर ते खरंच निघायचं की अरे यार असं आहे, असं ह्याला कसं माहिती, तर थोडंफार असं व्हायचं. नंतर मला कळलं की ते सायकोलॉजिकल होतं, because आपल्या काही भा एक्सप्रेशन म्हणा किंवा हात मुवमेंट्स म्हणा, त्याच्यामुळे कळतं लोकांना आपले थॉट्स काय चालू आहेत. ठीक आहे, सो फेस रिडिंग म्हणा, असे प्रकार होते भरपूर. पण याच्यावरून मी एक लेसन शिकले की अति कधी नाही करायचं कोणत्याच गोष्टीचं. ठीक आहे, because जेव्हा फायनान्शियल गरज होती तेव्हा मी खूप हेल्प केली. ठीक आहे, फ्रेंडशिपच्या नात्याने किंवा सगळ्या, हा बाबा ठीक आहे आपण करू, हेल्प करू. आफ्टर that मला काही दिवसांनी कळलं की बाबा ती व्यक्ती स्वतःला देव समजतीये. ठीक आहे, भविष्य मालिकेतले उदाहरणं काढून काढून मला पॅरेग्राफ पाठवतीये आणि मी कोण आहे, मला वाटतं मी कल्कीच आहे. ठीक आहे, कल्की अवतार आहे मी. आणि <laughs> त्याच्या घरच्यांना पण त्याने तसंच सांगून काहीतरी वेगळं ठेवलेलं बरं का, तो काही खरे खरं सांगत नव्हता घरी. पण अचानक त्या दिवशी त्याच्या आईने मला विचारलं की बाळा काय चाललंय नक्की, आता घरी आपण सांगतो आपलं फायनान्सेस वगैरे काय आहे कसं आहे, आपण सगळं सांगतो. मला वाटलं सांगितलंय, मी बोलली आईला त्याच्या पटकन असं की असं असं आहे. नंतर मग ते ते सगळं झालं, त्याच्यानंतर तो एकदमच चिडला की माझ्या आईला तू असं कसं काय सांगितलं. ठीक आहे, म्हटलं ठीक आहे ना, देव आहे तू, असं थोडे असतं, तू कंट्रोल करू शकतो. ठीक आहे, सो हा व्यक्ती काय करत होता, त्याचं जे मेन पेज आहे, ठीक आहे, फॉलोअर्स भयंकर आहेत त्याचे. सो त्याच्यामध्ये ना एकवीस वर्षाच्या एकवीस वर्षाची मुलगी, कोणी एकोणीस वर्षाची मुलगी, कोणी अठरा सतरा वर्षाच्या मुलगी या याला मेसेज करायच्या की I am your fan, है ना, की आम्हाला तो खूप आवडतो, आम्हाला तुमचा पॉडकास्ट खूप आवडतो, सगळं खूप आवडतं. त्यांच्यासोबत हा फ्लर्ट करायचा. ठीक आहे, सगळ्यांना लग्नाचे प्रॉमिसेस करून ठेवलेत.
आणि इथे सांगतो की मी कल्की अवतार आहे. सो हे प्रचंड जास्त होतं. नंतर it's like की मला सेल्फ ऑब्सेशन एवढं नसावं माणसाचं. He really needs a psychiatrist, ठीक आहे, because आतापर्यंत त्याच्या ह्या सेल्फ ऑब्सेशन, या कल्की अवतार मी आहे याच्यामधून तो इतका असं डुबायला चाललाय, चॅनल पण डुबतोय, स्वतःही डुबतोय, काहीच नाही, ठीक आहे. सो खरंच अशा लोकांना सायकॅट्रिस्टची गरज असते. ही अशी स्टोरी होती एक.
तर मग या होत्या आपल्या आजच्या गेस्ट विद्या मोरेताई. त्यांनी आपल्याला खूप सारी माहिती दिली. याच पद्धतीने आपण नेक्स्ट पॉडकास्टसाठी त्यांना नक्की बोलूया. आणि इथे आल्याबद्दल खरंच ताई तुमचे खूप खूप धन्यवाद.